नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जुनी पेन्शन संघटनेचे जत पंचायतीसमोर घंटानाद आंदोलन. जत पंचायत समितीमध्ये जिल्ह्यात सर्वात अधिक शिक्षक कार्यरत आहेत. तालुक्यातील पंचायत समिती शिक्षण विभागात दे गेली दीर्घकाळ शिक्षकांच्या अनेक प्रश्नांबाबत चालढकलीचं धोरण सुरू आहे. प्र वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव मंजूर असून फरक अनुदान येऊनही फरक जमा केले जात नाहीत. अन्य वेतन फरक बिलेही निधी येऊनही जमा नाहीत. ठराविक बिले पुढे व बाकीचे मागे असा प्रकार झालाय का, याची चौकशी करण्यात यावी व प्रलंबित सर्व बाबी पूर्ण करण्यात याव्यात या मागणीसाठी जत पंचायत समिती समोर जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं घंटानाद आंदोलन करण्यात आले. रणरणत्या उन्हात मोठ्या संख्येनं शिक्षक या आंदोलनात सहभागी झाले. या आंदोलनास माजी जिल्हा परिषद सदस्य सरदार पाटील, सामाजिक कार्यकर्ते विक्रम ढोणे यांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला. पंचायत समिती स्तरावरील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी लवकरच जिल्हा स्तरावर बैठक लावून तातडीनं प्रश्न सोडवले जातील असं सरदार पाटील यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी महाराष्ट्राचे जुनी पेन्शन संघटनेचे जत तालुका कार्याध्यक्ष सुशांत गरदडे यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. जुनी पेन्शन संघटनेचे पुणे विभागीय अध्यक्ष सागर खाडे, जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष विनायक शिंदे, शिक्षक समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष उद्धव शिंदे, ज्येष्ठ शिक्षक नेते आर आर सावंत, शिक्षक भरतीचे तालुका अध्यक्ष दिगंबर सावंत यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी राम फरकांडे साहेब यांना निवेदन देऊन चर्चा करण्यात आली. सेवा पुस्तके अद्ययावत करणे असो की वेतन पडताळणी याबाबत केंद्रनिहाय नियोजन केलं जाईल. जिल्हा परिषदेला जाणारे विविध प्रस्ताव, हिंदी भाषा सूट, स्थायित्व प्रस्ताव, शिक्षण सेवक नियमितीकरण प्रस्ताव, वैद्यकीय बिले, वरिष्ठ वेतन श्रेणी प्रस्ताव तालुक्यातून चेकलिस्ट प्रमाणे तपासून पुढे पाठवले जातील असं गट शिक्षण अधिकारी साहेबांनी जुनी पेन्शन संघटनेच्या शिष्टमंडळास आश्वस्त केले. विविध प्रस्ताव त्रुटीच्या खेळाचा फटका सेवेत असणाऱ्या शिक्षकांना तर बसत आहेच, पण जे बांधव मृत झाले त्यांच्या कुटुंबांना मृत्यूनंतरही मरणयातना भोगाव्या लागतात. कर्तव्यावर असताना मृत्यू झालेल्या शिक्षकाच्या कुटुंबियांचं पेन्शन प्रस्ताव मृत्यूनंतर पाच वर्ष झाली तरी मंजूर होत नाही. दिव्यांग बांधवांचे प्रस्ताव वेळेत निर्गत होत नाहीत. रोखीनं फरक द्यायचा नसलेल्या फंड खात्यावर जमा केला जातो, तो मिळवण्यासाठी दिव्यांग शिक्षकांना अनेक हेलपाटे मारावे लागतात. या बाबी गंभीर असून याबाबत तालुका स्तरावर नियोजन करून सर्व प्रश्न निर्गत झाले नाहीत. भविष्यात अधिक तीव्र आंदोलन संघटनेकडून केलं जाईल असं जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे व विभागीय सागर खाडे यांनी यावेळी सांगितलंय.
विविध संघटनांचा पाठिंबा. आजच्या आंदोलनात शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष विनायक शिंदे सर, फत्तू नदाफ, गांधी चौगुले सर, दिलीप पवार, देवाप्पा कारंडे, शिक्षक समितीचे राजेश कोळी, आर आर सावंत, सुरेश पाटील, राजू कोळी, लहू वाघमोडे, जिल्हा कार्याध्यक्ष उद्धव शिंदे, शिक्षक भारतीचे दिगंबर सावंत, जितेंद्र बोराडे, संघाचे नेते उकिरडे अशा विविध संघटनेचे नेते मंडळी यांनी आजच्या घंटानाद आंदोलनाला पाठिंबा दिला, त्यांचे धन्यवाद. महाराष्ट्र राज्य कृषी राज्य पेन्शन यो संघटना जत कार्याध्यक्ष सुशांत गरदडे यांनी आंदोलनाचं नेतृत्व केलं. या आंदोलनाला जिल्हा कार्यवाह नेताजी भोसले, जिल्हा उपाध्यक्ष अझरुद्दीन जमादार, जिल्हा कोषाध्यक्ष राजकुमार भोसले, जिल्हा संघटक मिलन नागने, मिरज तालुका अध्यक्ष रमेश मगदुम, शिक्षक बँकेचे उच्च अधिकार समितीचे सदस्य गणेश ढेरे, सुखदेव बंडगर, राहुल गणेशवाडे, तालुका उपाध्यक्ष तानाजी कांबळे, सरचिटणीस तालुका दिगंबर चाटे, जिल्हा संघटक बाबू जाधव, तालुका नेते तानाजी टेंगले, प्रदीप चव्हाण, रामप्रसाद घुगे, सहकारी अध्यक्ष अमोल साळुंखे, मासिद्ध पुजारी सुहास उत्तरे, अत्तार सर, बजरंग जाधव, विलास चौधरी, दिलीप कोकणी, मेंढेकर सर, अशोक गरकळ, रामेश्वर करळे, रामचंद्र घुगे, तुळशीदास वळवी, गुणवंत विधाते, परमेश्वर उंडे मुंडे, महादेव तेली, गणेश गायकवाड, विलास चौधरी, फिलिप कोकणी, मेघराज गवळी, विशाल गायकवाड, बोईनवाड, खंडू घोले, बालाजी सदाशिव खुपसे, तुषार अन्नमवार, संतोष बळवंते, रघुनाथ तरटे, धनराज मेंढेकर, उत्तम डवरे, संदीप वाघेरे, केशव शिरडे, संतोष एंदे, अनिल पवार, राजेंद्र हडळ, मोहन भवर, सुनील अहिरे, इमाम पाटील, सखाराम मधे, चंद्रकांत राऊत, संदीप सातपुरे, सुमित लेंडागे, विशाल हेपट, Simon Gavit, Balaji Jagtap, Naresh sir, Burkule sir, Rathod sir, Barde sir, Jadhav sir उपस्थित होते.